आपल्या जिल्ह्यामध्ये बियाणं किंवा खतं असतील याच्या नियंत्रणासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये चौदा भरारी पथकं आपण तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर चौदाही ठिकाणी जे आपले अधिकारी आहेत त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा आपण त्याचे डिस्प्ले केलेले आहेत. जिल्ह्यात कुठल्याही ठिकाणी शेतकऱ्याची बियाणं घेताना किंवा खतं घेताना शेतकऱ्यांनी पक्क्या बिलाचीच मागणी करावी आणि अधिकृत जे आपले विक्रेते आहेत किंवा वितरक आहेत त्यांच्याकडूनच तो माल खरेदी करावा. कुठल्याही शेतकरी बांधवांना जर बियाणं घेताना फसवणूक होत असल्याचं किंवा इतर कुठलीही तक्रार असेल तर ताबडतोब आपल्या तालुक्यातील पंचायत समिती कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी किंवा टोल फ्री क्रमांकावर का क्रमांकावर शेतकरी बांधवांनी संपर्क साधावा. निश्चितच शेत क्षेत्रीय स्तरावर प्रा प्राप्त होणाऱ्या सर्व तक्रारींचं निराकरण जे आहे ते शेती विभागामार्फत करण्यात येईल. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये आपण साठ ठिकाणी साठ दुकानांना बियाण्याच्या बाबतीत विक्री बंदचे आदेश दिलेले आहेत. ज्या ठिकाणी अनियमितता आढळून येत आहे त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील सर्व भरारी पथकं आणि सर्व गुणवत्ता नियंत्रक हे काम करून त्या ठिकाणी सर्व प्रकारचं संनियंत्रण केलं जात आहे.